भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, अशा शब्दांमध्ये स्वामी समर्थांनी भक्तांना अभयदान दिले आहे. निर्भीडता, स्पष्ट वक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपले केले आहे. स्वामी समर्थांच्या विविध शिष्यांद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांसमोर नतमस्तक होत असतात. दत्त संप्रदायात श्रीपाद श्रीवल्लभ आणि नरसिंह सरस्वती हे दत्तात्रेयांचे पहिले व दुसरे अवतार म्हणून समजले जातात. श्री स्वामी समर्थ हे नरसिंह सरस्वतीच होत, म्हणजे दत्तावतार होय. श्री गुरुचरित्रात प्रत्येक अध्यायात त्यांच्या अनेक अवतारांची माहिती सांगितली गेली आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण आणि मनोभावे सेवा करताना अंतःकरण हे नेहमी शुद्ध असावे. स्वामी समर्थांचे पारायण करताना काही महत्त्वाच्या गोष्टी या लक्षात ठेवायच्या असतात. स्वामी समर्थांनी आपल्या रूपाने आणि भक्ताला त्यांच्या इच्छित देवतेचे त्याच रूपात दर्शन घडविल्याचे अनेक कथातून आपल्याला दिसून येते. गुरुचरित्रात अशा अनेक कथांचे प्रत्येक अध्यायात सविस्तरपणे वर्णन केले आहे. अशीच एक छोटीशी कथा मी घेऊन आली आहे. स्वामी समर्थ महाराज हे कसे प्रकट झाले, ही छोटीशी गोष्ट आपण पाहूया. मुंग्याचं वारूळ आणि स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडत असल्यास लाईक शेअर नक्की करा. बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. आंध्र प्रदेशातील श्री शैल्य पर्वतावर प्राचीन काळापासून प्रसिद्ध असलेल्या कर्दळी वनातील निबिड अरण्यात एकांतस्थळी श्री स्वामी समर्थ हे समाधीत निमग्न होते. शरीरावर लता, वेली, झुडपे आणि मुंग्याचं वारूळही झालं. मात्र त्यांनी समाधी भंग केली नाही. एके दिवशी एका लाकूडतोड्यानं वारुळावरील वेलीवर लाकडे तोडताना घाव घातला.
तो घाव वारूळ फोडून श्री स्वामी समर्थांच्या मांडीवर बसला. त्या पाठोपाठ मांडीतून रक्ताची चिळकांडी उडाली. लाकूड तोड्या भयभीत झाला. इतक्यात त्यांची समाधी भंग पावली. ते देहभानावर आले. लाकूड तोड्यास अभयदान दिले. तपस्या संपवून इथूनच श्री स्वामी समर्थ विश्वकल्याणासाठी बाहेर पडले. हेच ते चौथे दत्तावतारी सद्गुरू श्री स्वामी समर्थ होत. स्वामींचा जन्म कधी झाला, कोठे झाला याची ना कुठे नोंद आढळते, ना स्वामींच्या बोलण्यातून कधी त्याचा उलगडा झाला. म्हणूनच त्यांचा प्रकट दिन हा साजरा केला जातो. श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.